नमस्कार प्रेक्षकांनो, झी मराठी वाहिनीवरील लक्ष्मी निवास या मालिकेबद्दल आपण आता थोडक्यात गप्पा मारणार आहोत. तर मित्रांनो, गाणं म्हणजे स्वातंत्र्य आणि जयंत तिला नियंत्रणात ठेवू इच्छितो. कदाचित जयंत जान्हवीवर पूर्ण नियंत्रण ठेवू इच्छितो. गाणं तिच्यासाठी मुक्तीचं प्रतीक असेल आणि जर ती गाणं म्हणायला लागली तर ती आत्मविश्वासाने स्वतःच्या निर्णयावर उभी राहू लागेल. जयंतला हीच तर भीती असेल की ती त्याच्या हातातून ती निसटून जाईल. जान्हवीचा आवाज इतका खास असा आहे की कोणीतरी त्याचा वापर कोणत्या तरी मोठ्या कटासाठी करू शकतो. कदाचित गाण्यात एखादं लपलेलं कोडं किंवा मंत्र आहे ज्यामुळे ती गुपित बाहेर येऊ शकतात. तर बघायला गेलं तर जयंत तिच्यावर गाणं गायल्यामुळे इतका चिडलेला असतो की आता तो तिच्या इच्छेप्रमाणे तिच्याशी वागतोय. तो त्याच्या इच्छेप्रमाणे तिच्याशी वागतोय. कदाचित जयंतच्या आयुष्यात पूर्वी कोणीतरी होतं जो गायक होता आणि त्याच्यासोबत काही दुःखद घटना घडल्या असतील. जान्हवीचं गाणं त्याला तो भूतकाळ आठवून देत असेल आणि त्यामुळे तो तिला गाण्यापासून दूर ठेवू इच्छित असेल. जयंत स्वतः गायक व्हायला इच्छित होता पण अपयशी ठरला. कदाचित जयंतचं स्वतःचं गाण्याचं स्वप्न होतं पण तो यशस्वी होऊ शकला नाही. आता जान्हवीचा आवाज ऐकून त्याला ईर्ष्या वाटत असेल आणि तो तिला गाण्यापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करत असेल आणि हेच त्याचं कारण असेल. तिचं यश त्याला स्वतःच्या अपयशाची जाणीव करून देत असेल. कदाचित जान्हवीचा आवाज एखाद्या हरवलेल्या किंवा मृत घोषित केला व्यक्तीसारखा आहे. जर ती गायली तर कोणीतरी ओळखू शकतं की तीच त्या व्यक्तीच्या संबंधित आहे. जयंत हे टाळू इच्छित असेल कारण त्यानेच त्या व्यक्तीच्या गायब होण्यामागचा हात असू शकतो त्याचा. कदाचित भूतकाळात अशाच प्रकारे कोणतरी गाणं गात असेल आणि त्यानंतर काहीतरी भयंकर घडलं असेल. कदाचित कोणाचा अपघात झाला असेल, कोणीतरी गायब झालं असेल किंवा मोठं संकट आलं असेल. जयंतला वाटतं की जर जान्हवीने गायलं तर तोच इतिहास परत घडू शकतो आणि म्हणून तो तिला रोखण्याचा प्रयत्न करत असतो. ही दोन्ही शक्यता आहे आणि ही जबरदस्त थरारक आहेत. ही छोटीशी माहिती आपल्याला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि झी मराठी वाहिनीवरील लक्ष्मी निवास ही मालिका तुम्ही पाहता का हे देखील आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.